नमस्कार. पावसाळ्यात हवामानात अचानक बदल होतो, त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे आजार होण्याचा धोका वाढतो. पावसाळ्यात आरोग्याची काळजी घेण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. शुद्ध पाणी प्या. उकळलेले किंवा फिल्टर केलेले पाणीच प्या. दूषित पाण्यामुळे पोटदुखी, विषमज्वर, गॅस्ट्रो यांसारखे आजार होऊ शकतात. भिजल्यानंतर त्वरित कपडे बदला.
ओले कपडे वापरल्यास सर्दी, खोकला, ताप होऊ शकतो. बाहेरून आल्यावर आणि जेवणाच्या आधी साबणाने हातपाय धुवा. जंतुसंसर्ग टाळण्यासाठी आवश्यक आहे. स्ट्रीट फूड, कटलेट, भजी यासारखे तेलकट पदार्थ टाळावेत. अन्नातून होणाऱ्या फूड पॉइझनिंगचा धोका असतो. घरच्या घरी हलकासा व्यायाम किंवा योग केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. आळस, अशक्तपणा दूर होतो. जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स युक्त आहार शरीराला.
पालेभाज्या नीट धुवूनच वापरा. डेंग्यू, मलेरिया यांचा धोका वाढतो, त्यामुळे मच्छरदाणी, क्रीम वापरा. घरात पाणी साचू देऊ नका. तुळस, आल्याचा चहा, हळद दूध यासारखे उपाय रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. अधिक माहितीकरिता आमच्या दवाखान्याला भेट द्या. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817.